Digras शहरातील मुख्य रस्त्यालगत अर्ध्याहून अधिक वीज वितरण पॅनल अर्थातच डी पी डिस्ट्रीब्युटर पॅनल कोणत्याही सुरक्षेविना उघड्या अवस्थेत असल्याचे गंभीर वास्तव समोर आले आहे. ज्या रस्त्यांवर नागरिक व वाहनाची मोठी वर्दळ असते, तेथेच हे उघडे धोकादायी वीज पॅनल निष्काळजीपणाचे जिवंत उदाहरण ठरत आहेत. शहरातील पोलीस स्टेशन परिसराजवळ, सरकारी रेस्ट हाऊसजवळ आणि गजानन बाबा मंदिरासारख्या गर्दीच्या ठिकाणी हे पॅनल उघडे असून कोणतीही सुरक्षा कवच व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. विद्युत सुरक्षेचा संपूर्ण भंग झाला आहे. अशा प्रकारच्या स्थितीत इंडियन इलेक्ट्रिसिटी रूल आणि सेंट्रल इलेक्ट्रिसिटी ऑथॉरिटी अर्थातच सी ई ए रेग्युलेशन दोन हजार दहाचे सरळ उल्लंघन मानले जाते. प्रत्येक वितरण पॅनल हा बंदिस्त असणे आवश्यक आहे. त्यावर स्पष्टपणे डेंजर चारशे चाळीस वोल्ट अकरा केव्ही किंवा दोनशे वीस वोल्ट असा चेतावणी फलक लावणे बंधनकारक आहे. सार्वजनिक ठिकाणी उघडे वीज बॉक्स ठेवता येत नाही. अत्यंत धोक्याचे असून त्यामुळे नागरिकांच्या जीविताला थेट धोका संभवतो. संबंधित ठिकाणच्या डीपीमध्ये केवळ संरक्षणच नाही, तर अंतर्गत वायरिंगसुद्धा निकृष्ट दर्जाच्या असल्याचे पाहायला मिळते. किटकॅट फ्यूजच्या जागी ॲल्युमिनियमच्या तारा वापर करण्यात आल्या आहेत. वायरिंग जम्पर अयोग्य पद्धतीने जोडले आहे. ए बी सी डी अर्थातच एरियल बंडल केबल कनेक्टर्स ची स्थिती अत्यंत नाजूक आहे. काही डीपींमध्ये लाइटिंग अरेस्टर पूर्ण खराब झाले आहेत. वादळ व पावसात वायरिंग तुटण्याची शक्यता प्रबळ असून त्यामुळे मोठा स्पार्क निर्माण होतो. दिग्रस वीज वितरण विभागाला नागरिकांचे थकीत वीज बिल आठवते आणि त्यासाठी तात्काळ दंडात्मक कारवाईही केली जाते आणि तसा तगादाही लावला जातो. पण ज्या पॅनलमुळे कोणाचा जीव जाऊ शकतो, त्यावर मात्र यंत्रणेचे दुर्लक्ष का? संपूर्ण शहरात वीज वितरणाच्या सुरक्षेचा हरताळ फासला जात आहे. नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला हा खेळ त्वरित थांबवून सर्व उघडे पॅनल त्वरित बंदिस्त करणे, योग्य फलक लावणे, अंतर्गत वायरिंगची पुनर्रचना करणे आणि खराब झालेले उपकरण पुनर्बदली करणे आवश्यक आहे. या गंभीर प्रश्नाकडे वीज विभागाने तातडीने लक्ष द्यावे आणि संभाव्य जीवितहानी होण्यापूर्वी उपाययोजना कराव्यात. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.